नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे आहे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहो. आणि खूप दिवस झाले की मी यांना ब्लॉग टाकलेच नाही आणि मला खूप जणांच्या कमेंट येत होत्या की ताई तुमचे ब्लॉग का येत नाही आहेत, का येत नाही आहेत. तर तुम्हाला तर मी मागे सांगितलंच होतं की जे माझे मोठे सासरे आहेत त्यांचं निधन झालेलं आहे. तर त्याच्यामुळे पाहुणे वगैरे होते घरी, म्हणजे कसं आहे कार्यक्रम आमच्या घरीच होता. तर त्याच्यामुळे ना घरामध्ये ना खूप सारे कामं पण होते. तर सर्व पाहुणे निघून गेल्यानंतर सर्व कामं मी आहे ना अगोदर करून घेतलं, सर्व घर क्लीन वगैरे करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग आहे ना माझी तब्येत अचानक खराब झाली होती, तर त्याच्यामुळे मी आहे ना काही शूट करू शकली नाही. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की बा घरामध्ये कसं आहे, असं काही झालं तर काही करण्याची इच्छा पण होत नाही. आणि आम्हाला कसं आहे माहिती आहे काय, करमत पण काहीच नव्हतं, त्याच्यामुळे पण माझी इच्छा होत नव्हती शूट करण्याची. पण मी म्हटलं चला आता खूप दिवस झाले, कारण की तुमच्या ना खूप जणांच्या कमेंट येत होत्या की ताई तुमचे ब्लॉग येत नाही आहे. तर म्हटलं चला आता ब्लॉगिंगला मी पुन्हा सुरुवात करते. तर बस आता इथे तनिष्का खेळत आहे, कारण की तनिष्काचे पप्पा आणि तिचे आजोबा गेलेले आहेत बाहेर गावी आणि तिकडनंच मग ताईच्या इथे पण जाणार आहेत कंचनताईकडे. तर आता घरी आम्ही तिघीच जणी आहो. तर इथे आता तनिष्का खेळत आहे, आई आराम करत आहेत. तर म्हटलं चला आता इथेही खेळत आहे, तर थोडंसं शूट घेऊन, कारण की तनिष्का आता आहे ना टोंगड्यावर यायला लागली आणि खूप मस्त्या पण करायला लागली. चला तर मग आता तनिष्काचं सर्व सामान आलेलं आहे.
तनिष्काच्या आत्याने पाठवलं तिच्यासाठी.
खूप सारं सामान पाठवलेलं आहे. बाकीचं सामान आहे का गाडीमध्ये आणखीन?
हं?
गाडीमध्ये आहे का?
हो.
मग आता एक एक आणा.
एक एक आणून
हां, ते खूप हेवी आहे.
हे जास्त भारी आहे.
ती राहू द्या. तर तनिष्काच्या आत्याने काय काय पाठवलं तुम्हाला आता उद्या दाखवणार, कारण की आता रात्रीचे 9:45 वाजले आणि हे खूप थकलेले आहेत. तर हे म्हणत होते की बा आता तर मी तुम्हाला काहीच करून देत नाही, जे पण काही करायचं आहे ते उद्या करू. हा तनिष्का, तू कशामध्ये बसली? हा पण चेहरा तनिष्काच्या आत्याने तिच्यासाठी पाठवलेली आहे बाबा गाडी, मस्त फिरासाठी. आता तिची आजी आहे आणि तनिष्का आहे.
तनिष्का आता अशी फिरते मग.
हा फिरा.
हा, वा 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 वा, मस्त जमलं. हातही नाही दुखत आता.
हा
हातही नाही दुखत.
चांगली वॉक पण होते आई तुमची.
नाही तर तनुला घेऊन घेऊन ये हे करतोय.
हात दुख.
हातच दुखेल.
आहा, हे पण ना.
एक मिनिट, एक मिनिट.
हा एक वेळ चेक करून घे चक्के. हे इकडचं पहा बरं, बरोबर आहे ना?
नाही, ते बरोबर.
ठीक आहे.
हे इथं जरासं आलेलं आहे इकडे.
हां
लोटते दोन लोटलं.
हां,
लोटलं.
आता नाही पडत.
आता तर ते हालत नाही आलं
ते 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 थांब्यासाठी आहे ना, ते ते तुम्ही लॉक हे केलं ना,
म्हणजे चक्की म्हणून आले याच्यासाठी काही म्हणजे असं काही नाही.
मग बरोबर लावा आणि मग तिला ठेवा. <laughs> तानू हे तर झोपली याच्यामध्ये. तानू तू झोपली.
बाई, तू तर झोपली वाटतं.
<laughs>
झोपही होती पाहिजे.
हा हा हा, काढतो काढतो काढतो, थांब तुला काढतो. हा चला. तर फ्रेंड्स, आता ताईने काय काय पाठवलं हे मी तुम्हाला सांगून देते. तर सर्वात अगोदर ताईने बाबा गाडी पाठवली, हे तर तुम्ही पाहिलेलीच आहे. तर त्याचं थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, कारण की ते आमच्या लक्षात नव्हतं आलं. तर यांनी ते आता काहीतरी बटन वगैरे होतं काहीतरी, तर ते सरळ करून दिलं. आणि त्याच्यानंतर मग आता तनिष्का आणि तनिष्काची जी आजी आहे ना, हे बाहेर फिरत आहे. आणि त्याच्यानंतर हे पण एक काहीतरी होतं. ॲक्च्युअली कसं आहे, आता इतके सारे ताईने प्रोडक्ट पाठवले, तर हे आमच्या पण लक्षात येत नाही, कारण की खूप नवीन नवीन होतं. हे काय होतं आम्ही तेच कन्फ्यूज होतो, म्हणजे दोघं पण जण, की बा हे काय आहे, विचार खूप करत होतो. आखरी मग मी काय केलं माहिती आहे का, सर्च केलं आणि त्याच्यानंतर मग लक्षात आलं की बा हे जे आहे ना, म्हणजे हे फिटिंग वगैरे चालू होती. आम्हाला काय वाटलं अगोदर माहिती आहे काय, की बा आता कसं नवीन प्रोडक्ट निघालेलं आहे, म्हणजे कसं मधात बाळाला म्हणजे टाकल्या जाते आणि त्याच्यामध्ये ते खेळणे वगैरे टाकतात. आम्हाला तसंच काही वाटलं, पण कशाचं मग नंतर सर्च केलं आणि मग नंतर लक्षात आलं की बा हे जे आहे ना, हे बेडला लावायचं आहे, म्हणजे कसं एक साईडचं, म्हणजे जर आम्ही झोपलोय ना तर तनिष्का कशी आता मोठी होत आहे, तर ती तिच्या टोंगड्यावर येत आहे, तर कसं बाई ती पडली नाही पाहिजे, म्हणून मग ताईने हे पण प्रोडक्ट तिच्यासाठी पाठवलं. जर आम्ही झोपलो तर याला बेडला लावून द्यायचं आणि मग कसं आहे ती खेळते, तर खेळता खेळता ती पडणार नाही, अशासाठी ते ताईने पाठवलेलं आहे. तर मी ते लावून बघितलं, तर चेन वगैरे पण होती, आणि पण म्हटलं ते खूप छोटं होत आहे. तर यांनी यांना अगोदर पूर्ण ते पाईप वगैरे जोडून पाहिले की बा हे कसं आहे. तर मी आता सांगितलं तुम्हाला बा मी सर्च केलं आणि नंतर मग यांनी बरोबर व्यवस्थित ते लावून दिलेलं आहे. तर हे प्रोडक्ट कसं आहे हे तुम्हाला मी थोड्या वेळानंतर दाखवणारच आहे. तर बस आता तनिष्का आणि तनिष्काची आजी आहे ना, ही बाहेर फिरत होत्या आणि बस आता हे पाईप वगैरे जोडून झाल्यानंतर आम्ही मग बेडला हे लावून पाहू की बा हे व्यवस्थित बसणार आहे की नाही आहे. तर यावेळेस आहे ना कंचनताईंनी तनिष्कासाठी खूप सारं सामान पाठवलेलं आहे, म्हणजे जे तिच्या कामाचं होतं ते पाठवलेलं आहे. याच्या अगोदर पण कंचनताईने ना खूप सारं सामान पाठवलं होतं आणि ते सामान मी तुम्हाला दाखवलेलं पण होतं. तर म्हणजे पाणी पिण्याच्या ज्या बॉटल्स वगैरे आहेत, दुधाच्या बॉटल्स आहेत, लिपण, डायपर वगैरे सर्व ताईंनी तनिष्कासाठी घेऊन ठेवलं होतं. तर ते तर ताईंनी मला देऊन दिलं होतं. तर बस हे आता जे महत्त्वाचं सामान होतं हे ताईंनी अगोदर पाठवून दिलं आणि याच्यानंतर पण ताईंनी सांगितलं खूप सारं सामान आहे. पण कसं आहे, जेवढं डिक्कीमध्ये मावलं ना तर यांनी तेवढंच सामान आणलेलं आहे, बाकीचं सामान आता आम्ही नंतर आणू. ते हो म्हणतो तू नाही ना, ते प्रयत्न करून राहिली पण समजून
जाता नाही येत ना तिला तिकडे आता. पॅक केलं यानं.
आता इथल्या इथे खेळू शकते ते.
ए बाळा,
तनिष्का
आत्याचा गिफ्ट आवडला वाटते नाही?
ते खेळतच गुण हे पाहते नाही तुमच्याकडे लक्ष नाही तिचं.
आत्याचे सर्व गिफ्ट आवडले तिले.
तोंडात घालते चाटके त्याला. जीभ लावून राहिली का तू? खेळायचं नाही आहे ते, असंच उभं राहायचं आणि पाहायचं आहे. हे कार्टून आहे याच्यावर. हे मंकी पण आहे, छोटूसा मंकी पण आहे. काय झालं ग?
थकली ती आता.
थकली? बरं थोडा वेळ बस मग आता. हां गोल झाला म्हणून आता इथून मी कुठेच नाही जाऊ शकत.
आता नाही जाऊ शकत ते कुठून.
हा <laughs> नाही, हे इथं फसलेलं आहे ना ते, ते जाऊ नाही शकत, फक्त खेळू शकते तिच्यासोबत.
अरे नाही, हा फसलेला आहे ते. नाही, हां, ताकद लावता काय?
तिच्या आत्याला माहित आहे आपली भाषा कशी आहे, तर कुठे धावते कुठे.
बदमाश आहे म्हणून असे हे सर्व प्रोडक्ट पाठवले तिने.
हा मग बदमाश आहे ते, कुठं कुठे जाते, काही कुठेच जाते.
हां.
मग
मी बाबा गाडी पण रेडी आहे तिची.
हा
ही बाबा गाडी आणली.
हे आपण याच्या म्हणजे इथे लावू शकतो ना बेडवर, बेडच्या खाली असं.
हां, ते त्यासाठीच आहे, ते पडला नाही पाहिजे म्हणून एक साईड.
हा पण आपण ते इथं लावलं एक साईड. हा हिला मजा येऊन राहिली आई. हे पण हा हा त्यानंतर बाटप पण पाठवलेलं आहे तिच्या.
ही बाबा गाडी पाठवली ताईने. हे पाठवलं. बाटप पण पाठवला. हा हा ओपन करायचा राहिला अजून. आणि त्यानंतर ही एक बॅग पाठवलेली आहे ताईने तनिष्काला घेऊन जाण्यासाठी. आणि त्यानंतर हे डायपरचं पॅकेट.
डायपरचं पॅकेट. हां एक राहिलं होतं डायपरचं पॅकेट.
हां,
हां तर ते पण पाठवून दिलं त्यांनी. आणखी सामान आहे ते नंतर येणार थोडं थोडं, कारण की गाडीमध्ये जेवढं बसलं तेवढंच आहे.
सर्व प्रोडक्ट पाठवले. हां, हे पण तिनेच पाठवली ती चेअर.
हां ताईंना माहीत आपल्या भाषेला काय कशाची गरज आहे, काय सरच पाठवून द्यायला त्यांनी. कुठंच नको जाऊ तिथून तू. चला हो
<laughs>
हे पण खेळून झालं. याच्यामध्ये खेळणे पण ठेवू शकतो आपण. इकडनं हे पॉकेट दिलेलं आहे, खेळणे ठेवू शकतो त्याच्यामध्ये. काय झालं तनिष्का? हा खेळ ना तू, खेळ. ठीक आहे.
तर यावेळेस तर एवढं सामान पाठवलेलं आहे कंचनताईंनी तनिष्कासाठी. आणखीन भरपूर सामान आहे, तर ते कोणतं कोणतं सामान आहे हे तुम्हाला मी नंतर दाखवणार, म्हणजे सामान आणल्यानंतर. तर बस आता इथे तनिष्का मस्तपैकी मजा करत आहे. तर सर्वात जास्त आम्हाला गरज होती बाथटबची, तर ताईंनी यावेळेस बाथटब पाठवला. तर चला तुम्हाला ओपन करून दाखवते की कसा आहे बाथटब.
चला आता आमच्या तनिष्काची तर सकाळी आंघोळ झाली, आता तिला फक्त बाथटबमध्ये बसूनच देते. बस बेटा.
हा बाथ टब पाठवला ताईने.
बसली ती. तनिष्का कसं वाटत आहे तुला आत्याचे गिफ्ट? कसं वाटलं तुला?
उद्यापासून त्याच्यातच आंघोळ करणार.
आहा, स्लिप नाही होत त्याच्यामधून.
स्लिप नाही होत.
बसली आहे. तिला आम्ही गमिलामध्ये बसवलं होतं, त्याच्यामध्ये बसली होती.
बकेट.
हा, बकेटमध्ये बसवलं होतं. म्हणून मग तिच्या आत्याने तिच्या तिथे बकेट. हो तनिष्का, मज्जा येते, मज्जा येते तुला तर. हो.
मजा येते. हा, आवडलं.
आवडलं, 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 आवडलं. असं मस्त असं बसायचं. मागं सगळं हां, एक हात इथं, एक हात इथं, असं करून मस्त राजेशाही बसायची, <laughs> राणीसारखं एखादं. मागं रेटायचं होतं. हा, पाणी पाहिजे याच्यामध्ये, मग तो उठतच नाही तो त्याच्यामध्ये.
चला तर मग फ्रेंड्स, आता तनिष्काचं सर्व सामान आहे ना, हे आम्ही बाजूच्या रूममध्ये ठेवून दिलेलं आहे, म्हणजे महालक्ष्मीच्या रूममध्ये. आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे करून घेतलं. तर आता थोडा मी आराम करते, कारण की तनिष्का झोपलेली आहे. तसं तर तनिष्का जिथपर्यंत झोपत नाही ना, तिथपर्यंत आम्हाला पण झोप येत नाही. ती कशी करत आहे माहिती आहे का, आता एवढ्यात तिची झोप म्हणजे इतकी कमी झाली की 10-15 मिनटं ती खूप यानं झोपते, 10-15 मिनटं झोपते आणि त्यानंतर मग लवकरच उठते. तर आता ती आत्ता झोपलेली आहे, तर आता बघू किती वाजता उठते. तर ती उठायच्या म्हणजे झोपेपर्यंत मी पण आराम करून घेते. आई पण आता आराम करत आहेत. तर चला आता मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तर आता तुम्हाला डेली माझे ब्लॉग पाहायला मिळतील. तर चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.